मला सांगा, काल आपण शिव पार्वती विवाह पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपण ज्या वेळेस सती माता हवन कुंडात उडी मारतात, तर लक्ष देऊन ऐका, तर त्यावेळेस भगवान श्रीहरी विष्णूने चक्र पाठवलं आणि सती मातेची शरीराची बावन्न तुकडे केले आणि ते बावन्न तुकडे पूर्ण जगभरात बावन्न ठिकाणी पडली. म्हणून आज पूर्ण जगामध्ये बावन्न देवीची शक्तिपीठ आहेत. साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहेत. तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरगडाची रेणुका माता, हे तीन शक्तिपीठ झाली. आणि साडेतीन म्हणजे अर्ध शक्तिपीठ ही वणीची सप्तशृंगी माता, हे अर्धपीठ झालं. तुम्ही ज्यावेळेस साडेतीन पीठाच्या दर्शनाला जाता, आपण काही काही जण तीन शक्तिपीठाचे दर्शन घेतो आपण, पण सप्तशृंगीच्या वणी मातेचं जर वणीच्या सप्तशृंगी मातेचं जर दर्शन नाही घेतलं तर तीन शक्तिपीठ केल्याचे पुण्य लागतं का? नाही. म्हणून बावन्न शक्तिपीठ जगामध्ये आहेत आणि साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहेत. अयिगिरि नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबि भूरि कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. सुरवर वर्षिणी दुरधर धरशिनी दुर्मुख मर्षिणी हर्षरते किलबिषमोषिनी शंकर तोषिनी किलबिषमोषिनी घोषरते दनुज निरोजिनी दितिसुतरोषिणी दुर्मुख शोषिनी सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते.
सुरवर वर्षिणी दुरधर दुर्मुख सुरवर वर्षिणी दुरधर धर्षिणी दुर्मुख मर्षिणी हर्षरते त्रिभुवन पोषिणी शंकर तोषिणी किलबिषमोषिणी घोषरते धनुज निरोजिनी तिथिसुत रोषिणी दुर्मुख शोषिणी सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. ऐ जगदंब मदंब कदंब वनप्रिय वासिनी हासरते शिखरी शिरोमणि तुंग हिमालय निज हिमालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभ भंजिनी कैटभ रंजिनी रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. टाळी टाळी. ऐ जगदंब मदंब कदंब वनप्रिय वासिनी हासरते ऐ शतखंड विखंडित रुंड वितुंडित रुंड गजाधिपते रिपु गजगंड विदारण चंड पराक्रम शुंड मृगाधिपते निज भुज दंड निपातित खंड विपातित मुंड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. अयिगिरि नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते सुरवर वरशिनी दुरधर धर्षिणी दुर्मुख मर्षिणी हर्षरते भुवन पोषिणी शंकर तोषिणी किलबिषमोचिनी घोषरते धनुज निरोजिनी दितिसुतरोषिणी दुर्मुख शोषिणी सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैल.